जय सियाराम. मी कल्याणी पाटील आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते थेट वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस मधून, जी निघाली आहे रामानंद संप्रदायाचे उपपीठ उत्तर महाराष्ट्र नाशिक या ठिकाणाहून दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. आणि आज दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे आज या वसुंधरा पायी दिंडीचा सलग सोळावा दिवस. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. माऊली ज्ञानेश्वरांनी व्यक्त केलेल्या या प्रार्थनेप्रमाणेच ती शिकवण आपणास या वसुंधरा पायी दिंडीत पाहण्यास मिळते. अध्यात्म तसेच सामाजिक एकोप्याच्या कार्यातून या वसुंधरा संवर्धनाच्या कार्यास एक महान अधिष्ठान देणारे थोर धर्मवेत्ते म्हणजेच जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी दक्षिणपीठ नाणीजधाम. त्यांच्याच संकल्पनेतून, त्यांच्याच प्रेरणेतून असलेली ही वसुंधरा पायीदिंडी आहे या निसर्गाच्या संरक्षणासाठी, पर्यावरणाचे संरक्षण करण्यासाठी. चला तर मग पाहूया आजच्या सुंदर दिवसाचे आजचे पहिले सत्र. पूर्व क्षितिजावर सूर्यकिरणांची कोमल उधळण सुरू झाली. दिंडीच्या विश्रामस्थळी भक्तीचे पहुडलेले चैतन्य, वसुंधरेला शांत निद्रेतून जागे करणारा हा तेजस्वी क्षण. पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या काकड आरतीने आजची मंगलमय प्रभात झाली. सर्व यात्रिकींची लगबग सुरू झाली.
वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
त्यानंतर वेदसंपन्न पुरोहितांनी यजमानांच्या हस्ते पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे विधिवत पूजन केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
सर्व भाविक भक्तगण तसेच सर्व यात्रिकी या सर्वांच्या उपस्थितीत धुपारती संपन्न झाली.
तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
या ठिकाणी दिंडी प्रशासनातर्फे सर्व यात्रिकींसाठी सकाळचा चहापान झाला. त्यानंतर हे सर्व यात्रिकी सज्ज झाले पुन्हा प्रस्थान करण्यासाठी. पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांना मनमोहक सुंदर सुमनांनी सजवलेल्या अशा रथात विराजमान करण्यात आले आणि या वसुंधरा पायी दिंडीने पुढील प्रवासासाठी आपल्या नियोजित मार्गावर अतिशय थाटात प्रस्थान केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
प्रेक्षक हो, आपण पाहत असलेली ही दिंडी केवळ एक पायी यात्रा नाही, तर ज्ञानक्रांतीची आणि सामाजिक समतेची साक्ष आहे. पूज्यपाद रामानंदाचार्यजींनी सन दोन हजार दहा मध्ये श्री क्षेत्र नाणीजधाम या ठिकाणी आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य वेद पाठशाळा सुरू करून एक मोठे समाजकार्य उभे केले. या वेद पाठशाळेत सर्वच जाती धर्माच्या विद्यार्थ्यांना संपूर्ण शिक्षण, निवास आणि भोजन हे विनामूल्य पुरवले जाते. ज्ञानप्राप्तीसाठी कोणताही अडथळा नसावा हाच त्यामागील उदात्त हेतू. कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालय रामटेक कडून मान्यता प्राप्त असलेल्या या वेद पाठशाळेतून आजपर्यंत बाराहून अधिक बॅचेस शास्त्रोक्त पद्धतीने ज्ञान प्राप्त करून बाहेर पडले आहेत आणि त्यातील प्रत्येक विद्यार्थी आज उत्तम पौरोहित्य करून स्वाभिमानाने आपला रोजगार चालवत आहेत. आणि याहूनही अधिक गौरवास्पद कार्य म्हणजे कन्या वेद पाठशाळा. पूज्यपाद रामानंदाचार्यजींनी स्त्री शक्तीला वेदविद्येचे आणि धार्मिक अधिकारांचे सामर्थ्य देऊन ह्या समाजात नारी शक्तीची प्रतिष्ठा स्थापित केलेली आहे. या ज्ञानवंत कन्या आज अभिमानाने आपली संस्कृती आणि सदाचार जपत आहेत. पूज्यपाद रामानंदाचार्यजींचे हे कार्य युगानुयुगे प्रेरणा देत राहील यात शंका नाही.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
धरती मातेचे सौंदर्य अधिक खुलविण्यासाठी आपली नैतिक जबाबदारी जनमानसांमध्ये पोचवत एक एक पाऊल पुढे पुढे टाकत ही वसुंधरा पायीदिंडी आता पोहोचली आहे हेरंब मंगल कार्यालय समोर भरत गाववाडी येथे. या ठिकाणी रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे पंचोपचारे पूजन करण्यात आले. या ठिकाणी समस्त यात्रिकी व भाविक भक्तांसाठी अल्पोपहाराचे उत्तम नियोजन केले आहे. या अल्पोपहारासाठी ज्या अन्नदात्यांनी अन्नदान केले ते अन्नदाते आहेत ओमकार प्रताप शिंदे कडून अन्नदानाची अतिशय उत्कृष्ट सेवा संपन्न झाली, त्यासाठी त्यांचे हार्दिक अभिनंदन. अन्नदाता सुखी भव.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
ही वसुंधरा पायीदिंडी म्हणजे केवळ एक धार्मिक यात्रा नव्हे, तर निसर्ग संरक्षणासाठी सुरू झालेले एक प्रेरणादायी महायज्ञच म्हणावं लागेल. पायी चालणारे हे सर्व यात्रिकी हातात विविध संदेशांचे फलक घेऊन आणि मुखात भूमातेच्या रक्षणाचे गीत गाऊन गावोगावी पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या महान विचारांचे संदेश पोहोचवित आहेत.
या दिंडीचा प्रत्येक टप्पा पर्यावरणाच्या जनजागृतीसाठी उचललेले एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. प्लास्टिक मुक्तीचा संदेश, जलसंवर्धनाची हाक आणि वृक्षारोपणाचे महत्त्व हे सर्व यात्रिकी जनसामान्यांपर्यंत पोहोचवित आहेत. ते आपल्या कृतीतून दाखवून देत आहेत की या निसर्गाला वाचवण्यासाठी इतर कोणतेही मोठे कार्य आवश्यक नाही, तर प्रत्येक नागरिकाची एक छोटीशी कृती देखील महत्त्वाची ठरते. यात्रिकींच्या पायी चालण्याच्या या श्रमातूनच हे शिकण्यास मिळते की या निसर्गाला वाचवणे हे आपले परम कर्तव्य आहे आणि यातूनच मानव कल्याणाचा मार्ग प्रशस्त होणार आहे.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणी जवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणी जवा
महामार्गाच्या एका बाजूने शिस्तबद्ध पद्धतीने सुरू असलेला हा भव्य पायी प्रवास, जनजागृती करत असणारी ही प्रशस्त वसुंधरा पायीदिंडी आता पोहोचलेली आहे बोरजाई मंगल कार्यालय बोरगाव या ठिकाणी. सर्वांच्या उपस्थितीत या वसुंधरा पायदिंडीचे अतिशय जल्लोषात वाजत गाजत स्वागत करण्यात आले.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणी जवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणी जवासी नाथ महंता योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
सुहासिनी भगिनींनी औक्षण केले. त्यानंतर पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना प्रशस्त अशा मंचकावर आदराने विराजमान करण्यात आले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी
रामानंद संप्रदायाचे वेदसंपन्न पुरोहितांनी यजमानांच्या हस्ते पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे माध्यान्ह पूजन शास्त्रोक्त पद्धतीने संपन्न केले.
वासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योग.
सर्व यात्रिकी व भाविकांसाठी महाप्रसादाचे उत्तम आयोजन करण्यात आले आहे. सर्वांनीच या महाप्रसादाचा मनमुराद आस्वाद घेतला. ज्या अन्नदात्यांनी अन्नदान केले ते अन्नदाते आहेत राजेंद्र लक्ष्मण दीक्षित यांच्याकडून अन्नदानाची अतिशय उत्कृष्ट सेवा संपन्न झाली. त्यासाठी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन. अन्नदाता सुखी भव.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया नाणीजवासी.
तर अशा प्रकारे आपण पाहिले आजच्या सुंदर दिवसाचे हे पहिले सत्र. आता याच ठिकाणी या दिंडीची अल्पविश्रांती असेल. ह्या वसुंधरा संवर्धनाचा असाच अविस्मरणीय सोहळा पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटणार आहोत दुपारच्या सत्रात. तोपर्यंत जय सियाराम.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीज.